कणकवली शहरातून आतापर्यंतच्या इतिहासात केव्हा नव्हे तेवढे 1717 मतांचे लीड खासदार नारायण राणे यांना शहरातील जनतेने दिले आहे. त्यामुळे त्याबद्दल जनता व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचे आभार मानत असल्याचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी सांगितले. कणकवली शहरातून आम्ही राणेंना मताधिक्य देणार याबाबत आव्हान देण्यात आले होते. मात्र नाईक व पारकर हे आव्हान स्वीकारण्यासाठी आलेच नाहीत. त्यामुळे कदाचित खासदार विनायक राऊत निवडून यावेत असे नाईक व पारकर यांना वाटतच नव्हते, असा दावा श्री नलावडे व हरणे यांनी केला. याबाबत नाईक यांचे कोणाशी बोलणे झाले होते ते त्यांनाच माहीत, असा टोला देखील त्यांनी लगावला. रोज पत्रकार परिषदा घेऊन आरोप करणाऱ्या नाईक बंधूंच्या पत्रकार परिषदा सुद्धा या निमित्ताने बंद झाल्या, असा टोला श्री नलावडे यांनी लगावला. कणकवली शहर भाजपा कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजपा शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक संजय कामतेकर, जिल्हा बँक संचालक विठ्ठल देसाई, मेघा गांगण, बंडू गांगण, किशोर राणे, अभय राणे, शिशिर परुळेकर आदी उपस्थित होते.
ची निवडणूक कालच पार पडली आणि मतमोजणी 4 तारीखला झाल्यानंतर आमचे नेते लोकप्रिय आदरणीय राणेसाहेब यांना मोठं मताधिक्य मिळून ते भरघोस मताने निवडून आले. सर्वप्रथम मी कणकवली शहरातील माझ्या तमाम जनतेचे आभार मानतो. कणकवली शहरातील जनतेने आजपर्यंतच्या इतिहासात 1717 एवढं मताधिक्य राणेसाहेबांना देऊन जो राणेसाहेबांवर, जो मोदी साहेबांवर, राणेसाहेबांवर आणि आम्हा सर्व नगरसेवक कणकवली शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांवर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी कणकवली शहराचे आभार व्यक्त करतो. पूर्वीचा इतिहास काढला तर कणकवली शहरामध्ये 1717 असं लीड आजपर्यंत कुठच्याच उमेदवाराला मताधिक्य एवढं मिळालं नव्हतं. ते मताधिक्य आणि आदरणीय राणेसाहेबांवर विश्वास ठेवून, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून हे मोठं मताधिक्य शहरातून दिलं. आमचे वारंवार मी असेल, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, शहर अध्यक्ष असतील, सर्वच सांगत होते वारंवार की कणकवली शहरात जास्तीचं मताधिक्य हे राणेसाहेबांना या वेळेला मिळणार आहे आणि ते मताधिक्य आपण मिळवलं, राणेसाहेबांना मिळालं आणि राणेसाहेब 50,000च्या जवळपास 50,000च्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल मी शहरातील माझ्या जनतेचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. या निवडणुकीसाठी जशी कणकवली शहरातील जनतेने आम्हाला मदत केली तशी कणकवली शहरातील माझे सर्व माजी नगरसेवक, कणकवली शहराचे अध्यक्ष, उपनगराध्यक्ष, कणकवली शहरातील माझे शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्षा, महिला लोकप्रतिनिधी, कणकवली शहरातील भाजपचे सर्व बूथ अध्यक्ष, कणकवली शहरातील भाजपचे सर्व प्रेमींनी अतिशय प्रचंड मेहनत घेऊन या निवडणुकीला काम करून त्यांनी 1717चं लीड मिळवून दिल्याबद्दल त्याही पदाधिकाऱ्यांचं सर्वांचं आभार मानतो. कणकवली शहराच्या विकासाच्या बाबतीत सन्माननीय राणेसाहेब, या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब आणि लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये जो या 2-2.5 वर्षात जो विकास झाला, 2 वर्षात, त्या विकासाची पोचपावती म्हणून या मताधिक्य मी त्याच्यामुळे मिळालं असं म्हणेन. आणि सर्वात एक आनंदाची बातमी अशी आहे की जे वारंवार रोज पत्रकार परिषदा घ्यायचे नाईक बंधू, ते बरेच दिवस झाले 4 तारीख नंतर पत्रकार परिषदा त्यांच्या बंद झाल्या आणि जनतेने उघड्या डोळ्याने आपल्या पाहिलंय की नुसते पत्रकार परिषद घेऊन मताधिक्य मिळत नाही, तर त्याच्यासाठी काम करावं लागतं, त्याच्यासाठी विकास करावा लागतो आणि तो विकास सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राणेसाहेब पालकमंत्री आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातून विकास झाल्यामुळे हे मताधिक्य कणकवली शहरात जसं मिळालं तसं जिल्ह्यात देखील मिळालेलं आहे. कणकवली शहरामध्ये सगळ्यात म्हणजे टक्केवारीत बघायला गेलं तर 2 बूथला सर्वात जास्त मताधिक्य मिळालेलं आहे. एक म्हणजे बंडू हरणेंचा बूथ 296 आणि बूथ नंबर 291 जो आमचा आहे बाजारपेठेचा, अर्धी बाजारपेठेचा जो 291 आहे तो माझा बूथ आहे, तिथे 68% मतदान मिळालं बाजारपेठ. आणि तेलीआळी हा जो बूथ आहे बंडू हरणेंचा तिथे 68% मिळालं. सगळ्यात हायेस्ट जादाचं मतदान मिळालं. त्याच्या खालोखाल दोघे जण आहेत, एक नंबर म्हणजे 286 किशोर राणे, विठ्ठल देसाई आणि हे 63%. तसंच शिशिर परुळेकर, महेश सावंत, अभय राणे, परेश परब यांनी गांगोवाडी टेंबवाडी मतदारसंघामध्ये सुद्धा 63% दोघांना समान मिळालेत. म्हणजे जसं आम्हाला दोघांना 68 68, म्हणजे आमच्या खालोखाल हे 2 बूथ आहेत ज्यांनी चांगलं काम केलं या सगळ्या टीमने आणि त्याच्यामुळे एवढं मोठं मताधिक्य आपल्याला मिळालं. पारकर आणि नाईक बंधूंना आव्हान दिलं होतं की सगळ्यात हायेस्ट मताधिक्य कणकवली शहरामध्ये मिळणार, तुम्ही आपण आम्हाला चॅलेंज करा की राजकारण आम्ही सोडू, म्हणून ते चॅलेंजला आले नाही. त्याच्यामुळे कदाचित त्यांनी ठरवलेलं होतं की ह्यावेळी राऊतांना पाडायचं, म्हणजे त्यांनी ह्या लोकांनी ठरवलं होतं आणि त्यांनी तसं काम केलं. kudal मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की नायकांनी ठरवलेलंच होतं की राऊतांना यावेळी 25-30 हजारचा खड्डा तिकडे पाडायचा आणि तसं त्यांनी काम केलं. आता ते कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये होते नाईक कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आपल्याला माहिती नाही.
नाही नाही, नाईक आता सध्या जे प्रेस घेत नाही त्याचं कारण असं की आपण मतदाना दिवशी सांगितलं होतं की वैभव नाईकांनी शेवटचा जो आमदारकीचा कारकीर्द आहे 2-4 महिन्याची ती एन्जॉय करावी आणि ते ते आता एन्जॉय करतायत
हे बंडू हरणेंनी तेव्हाच सांगितलं होतं, हरणेंनी, की त्यांनी.
आणि त्यामुळे त्या प्रेस बीसच्या काय भानगडीत पडत नाही. ज्या 3-4 महिन्याचे काय राहिले तो काळ जो आमदारकीचा आहे तो त्यांनी पूर्णपणे एन्जॉय करावा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.